महायुतीला दिलाय त्यामुळं मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार संजय राऊत तुम्ही कितीही स्वप्न बघितले तरी ती तुमची स्वप्नं कधीही पूर्ण होणार नाहीत महाराष्ट्रातल्या जनतेनं देवाभाऊंवर विश्वास ठेवला आहे आणि त्यामुळं जवळपास पंचवीस महापालिकेमध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता आली आणि मुंबई महापालिकेमध्ये सुद्धा महायुतीचाच महापौर होणार संजय राऊत यांनी उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचं स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न कधीही पूर्ण झालं नाही मुंबईमध्ये उभाटा गटाचा महापौर करण्याचं स्वप्न बघितलं होतं संजय राऊतांचं हेही स्वप्न पूर्ण होणार नाही संजय राऊत यांनी राहुल गांधींना पंतप्रधान करण्याचं स्वप्न बघितलं होतं तेही स्वप्न पूर्ण झालं नाही संजय राऊतांचं चौथं स्वप्न अजून एक अपूरं राहणार आहेत संजय राऊत पुढच्या वेळेला राज्यसभेचे खासदार देखील बनणार नाहीत कारण ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची प्रतारणा करण्याचं काम त्यांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम तुम्ही केलं आहे महाराष्ट्रातील जनता तुम्हाला धडा शिकवते मुंबईच्या जनतेनं देखील तुम्हाला धडा शिकवला राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं परंतु सध्या अशी कुठलीही चर्चा नाही महायुतीचा महापौर होणार हे अतिशय स्पष्ट आहे एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील आमचे दोन्ही वरिष्ठ नेते आहेत ते आदरणीय देवेंद्रजी जेव्हा दावसून परत येतील तेव्हा एकनाथजी शिंदे देवेंद्रजी बसतील आणि त्याबद्दल योग्य ती चर्चा होईल भारतीय जनता पार्टी शिवसेनेची महायुती आहे आणि अतिशय भरभक्कम आहे त्यामुळे कुठेही इतर कुणाशी चर्चा करण्याचा सध्या प्रश्नच येत नाही एकनाथजी शिंदे यांनी देखील स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही महायुती म्हणूनच महापौर बसवणार आहोत एकनाथजी शिंदे यांनी सगळ्या नगरसेवकांची ओळख व्हावी कारण काय बऱ्याच वेळेला नवीन नगरसेवक असतात त्यांचा परिचय नसतो ती ओळख व्हावी जनतेची सेवा कशा पद्धतीनं करायचं याचं मार्गदर्शन व्हावं यासाठी सगळ्या नगरसेवकांना एकत्रित ठेवलेलं आहे त्यामुळं या एकत्रित ठेवण्यामुळे कुठेतरी वेगळी आघाडी जन्माला येईल काहीतरी नवीकरण समीकरण जम, जम जम जन्माला येतील असं अजिबात होणार नाही संजय राऊत कितीही दावा करत असतील की आता त्यांना एकनाथजी शिंदे आतापर्यंत जे मिंदे वाटत होते त्यांना आता एकनाथजी शिंदे वाटायला लागलेत संजय राऊतांनी कितीही असे प्रयत्न केले तर संजय राऊत तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं देवाभाऊंचं नेतृत्व आहे त्या पद्धतीनं मुंबई महापालिकेमध्ये भाजप महायुतीचं नेतृत्व बसेल आणि महायुतीमध्ये भाजपचा आणि महायुतीचा भगवा मुंबई महापालिकेवर फडकणार आहे नाही आता याबद्दलचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार आहे पण एक गोष्ट नक्की आहे की मुंबईकरांनी कौल भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला दिलेला आहे त्यामुळं मुंबईकरांच्या कौलला कौलाचा आदर ठेवूनच महायुतीचा महापौर होणार आहे याबद्दलचा निर्णय येत्या तीन चार दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आल्यानंतर निश्चितपणे होईल परंतु ज्या पद्धतीनं संजय राऊत स्वप्न बघतायत ज्या पद्धतीनं उभा टागाटाची काही लोकं स्वप्न बघतायत ती त्यांची स्वप्न पूर्ण होणार नाहीत एकनाथजी शिंदे आणि देवाभाऊंची जोडी भरभक्कम आहे या जोडीच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्र जिंकला या जोडीच्या नेतृत्वात आम्ही महापालिकेमध्ये सत्ता मिळवली आहे आणि ह्याच जोडीचा करिश्मा आपल्याला मुंबई महापालिकेत देखील बघायला मिळेल एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय की ही भीती पोटी नाही आहे भीती आम्हाला नाही आहे भीती उबाटा गटाला होती म्हणून ते दोघंजण एकत्र आलेत एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टीकरण दिले की त्यांचे नगरसेवक सगळ्यांची ओळख व्हावी एकत्रित बसावे पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं कामं करता यावी यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना हॉटेलमध्ये ठेवलेलं आहे याच्यामध्ये गैर काय आपले नगरसेवक एकाच ठिकाणी बोलून त्यांचा ओळख व्हावी पुढची कामं सांगावी पुढचं मार्गदर्शन व्हावं यासाठी एकत्रीकरण होत असतं आणि एकनाथजी शिंदे यांना भीती असण्याचं कारण नाही भारतीय जनता पार्टीला भीती असण्याचं कारण नाही आम्ही एक आहोत आम्ही एकत्रित निवडणुका लढल्यात आम्ही येणाऱ्या काळामध्ये जनतेची सेवा देखील एकत्रित करणार आहोत त्यामुळं कुठेही भारतीय जनता पार्टी एकनाथजी शिंदे यांचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत नाही ती आम्हाला गरज नाही आम्ही एकत्रच आहोत महायुती म्हणून आम्ही भरभक्कम आहोत एकनाथजी शिंदे आमच्यासोबतच आहेत त्यामुळं ह्याची भीती असण्याचं कुणालाही कारण नाही भीती कुणाला असेल तर भीती उभाटा गटाला आहे भीती कोणाला असेल तर ती काँग्रेसला आहे आम्ही निवडणूक महायुती म्हणून लढले आणि महायुतीचा महापौर बसवणं हा अजेंडा आहे कुठल्या पक्षाचा महापौर बसणं हा अजेंडा आधीपासूनच नव्हता आमचा अजेंडा आहे की ज्या पद्धतीनं पंचवीस वर्ष उबाटा गटानं मुंबईला लुटलं ती लूट थांबवावी कुणाचा महापौर होतो हे महत्वाचं नाही सत्ता महायुतीची येते हे महत्वाचं आहे आणि महापौर कुणाचा बसवायचा याबद्दलचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ माननीय एकनाथजी शिंदे दोघं मिळून वरिष्ठ पातळीवर निश्चित घेतील परंतु आमची प्रायोरिटी अशी आहे की महायुतीचा महापौर झाला तर आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं मुंबईचा कारभार चांगला करू शकतो ज्या पद्धतीनं मुंबईला खड्ड्यात लोटण्याचं काम पंचवीस वर्ष उभाटा गटाच्या माध्यमातून केलं आहे त्याला बाहेर काढणं ही आमची प्रायोरिटी आहे त्यामुळं महापौर कोणाचा होतोय महापौर कोण बसेल हा मुद्दा महत्त्वाचा नाही जनतेची सेवा चांगली मुंबई सुरक्षित मुंबई हा आमचा अजेंडा आहे ती प्रक्रियाच असते प्रत्येक पक्षाला आपापला गट नोंदवावा लागतो त्या प्रक्रियेचा भाग आहे याच्या आधी देखील आपण बघितलं की प्रत्येक पक्षात आपापले लोक गट नोंदणी करतात याआधी मनसेनी तशी केली होती उबाटा गटाने केली होती प्रत्येक पक्ष त्या त्या पद्धतीनं करतो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही वेगळं आहे असं मला वाटत नाही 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 संदीप जोशी हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्याबद्दल त्या देवेंद्रजी योग्य तो निर्णय घेतील कुठे काही नाराजी असेल तर दूर करण्याचा प्रयत्न पक्षीय पातळीवर निश्चित होईल काय असतं पक्षामध्ये थोडंफार नाराजी असते ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न देवेंद्रजींच्या माध्यमातून नक्कीच करतील आणि संदीप जोशी हे स्वयंसेवक आहेत ते कुठलाही वेगळा निर्णय घेणार नाहीत तो दिवस महाराष्ट्रातला सुवर्ण दिवस असेल त्या दिवशी महायुतीचा महापौर बसेल संजय राऊत काळा दिवस सोळा तारखेलाच होता ज्या वेळेला तुमची वाट लावण्याचं काम महाराष्ट्रानं केलं मुंबईनं केलं होतं आणि ते तुमच्यासाठी काळा दिवस होता आणि तुम्ही ज्या पद्धतीनं वायफळ बडबळ करून भारतीय जनता पार्टीवर टीका करतायत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करतायत महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम कोणी केलं असेल तर संजय राऊत तुम्ही केले मुंबईला खड्ड्यात घालण्याचं काम कोणी के केलं असेल तर संजय राऊत तुम्ही केलं आहे त्यामुळं महाराष्ट्राने तुमच्या तोंडाला अक्षरशः मतरूपी काळं फासलेलं आहे तुम्ही कितीही उदो उदो करत होतात की आमचे दोन बंधू एकत्र आले आमचा ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे तुमच्या ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम ज्या दिवशी झालं त्या दिवशी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा काळा दिवस होता हे संजय राऊतांनी लक्षात घ्यावं आता विनाकारण संजय राऊत दिवा स्वप्न बघण्याचा प्रयत्न करतायत की मुंबईमध्ये उभाटा गटाचा महापौर होईल मुंबईमध्ये काँग्रेसचा महापौर होईल असं काहीही होणार नाही तुम्ही राहुल गांधींना पंतप्रधान करायला निघाले होते ते स्वप्न तुमचं पूर्ण झालं नाही उद्धवजींना मुख्यमंत्री करायला निघाले होते ते स्वप्न पूर्ण झाले नाही मुंबईमध्ये महापौर हा महायुतीचाच होईल नाही एकनाथजी शिंदे हे लोहपुरुष आहेत त्यात गैर काय संजय राऊत कोळसा पुरुष आहेत संजय राऊतांना किती उघाळलं तर काळच निघतं सकाळी उठले की जे काळं पसरवायला सुरू करतात त्यामुळं एकनाथजी शिंदे लोहपुरुष असतील तर ते चांगली गोष्ट आहे आपण स्वतः कशा पद्धतीनं काळवणलेली कारकिर्द पुढे घेऊन आलात <coughs> सॉरी याचा विचार स्वतः संजय राऊत यांनी केला पाहिजे या पंचवीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी कुठेही निर्णय प्रक्रियेमध्ये नव्हती भारतीय जनता पार्टीचा महापौर नव्हता भारतीय जनता पार्टीकडे स्टँडिंग कमिटी नव्हती आम्ही अतिशय छोट्या भूमिकेमध्ये आमचे नगरसेवक देखील त्यावेळेला कमी असायचे मागच्या पाच वर्षात देखील आम्ही मुंबई महापालिकेमध्ये पहारेकऱ्याची भूमिका घेतली होती कुठेही आम्ही सत्तेमध्ये नव्हतो पण उद्धवजी ठाकरे आणि उभा गट सातत्यानं पंचवीस वर्ष महापौर त्यांचा स्टँडिंग कमिटी त्यांची बाकी सर्व महत्त्वाच्या समित्या त्यांच्या एवढं सगळं असताना मुंबईला खड्ड्यात घालण्याचं काम केलं बरं ते जाऊ द्या गेल्या अडीच वर्षामध्ये तुमचं सरकार होतं त्यावेळेला कशा पद्धतीनं तुम्ही भ्रष्टाचार माजवला होता कोविडच्या काळामध्ये सर्वसामान्य मराठी माणूस मरत असताना सर्वसामान्य मुंबईकर मरत असताना तुम्ही पैसे कमवणं टेंडर मॅनेज करणं कोविड बॅगमध्ये घोटाळा करणं खिचडीमध्ये घोटाळ करणं याच्यामध्ये धन्यता मांडली त्याच्यामुळंच मुंबईकरांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला अतिशय स्पष्ट बहुमत दिले नाही संजय राऊतांनी आज चांगली गोष्ट काय केली असेल तर एवढीच केली काल देखील त्यांना कुठून सुबुद्धी सुचली आणि अशा पद्धतीचं ट्विट केलं संजय राऊतांमध्ये परिवर्तन होत असेल तर ही चांगली गोष्ट आहे देवाभाऊ खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला नंबर एक करण्याचा प्रयत्न करतायत महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहेत दाओसमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वात झाले त्यामुळंच महाराष्ट्रात ब्रँड कोण आहे तर महाराष्ट्रात फक्त देवाभाऊंचा ब्रँड आहे याच्यावर स्वतः संजय राऊत यांनी देखील शिक्कामोर्तब आहे त्याबद्दल मी संजय राऊतांचे मनापासून आभार मानतो आणि संजय राऊतांना धन्यवाद दिल देतो की त्यांनी देवाभाऊ ब्रँड हा महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये चांगला आहे याला मान्यता दिली अर्थात संजय राऊतांच्या मान्यतेमुळे देवाभाऊंचा ब्रँड कमी होत नाही आणि जास्तही होत नाही कालपर्यंत जो स्वतःला ठाकरे बँड ठाकरे बँड ठाकरे बॅन म्हणत होते ते कालपासून ट्विटवर देवाभाऊंचं कौतुक करतायत मी संजय राऊतांचं मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो चेहऱ्यावर महापौर होत नाही भारतीय जनता पार्टी किंवा महायुती हा अजेंड्यावर चालतो भाजपा हा पक्ष चेहऱ्यावर चालत नाही अजेंड्यावर चालतो धोरणावर चालतो महायुती देखील अजेंड्यावर आणि धोरणावर चालते एक निलेश निलेश नाही राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं हे आपल्याला देखील माहीत आहे त्यांनी देवाभाऊंचं कौतुक केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो त्यांनी कौतुक असंच केलं नाही कारण देवाभाऊ त्या पद्धतीनं काम आहेत देवाभाऊ महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम आहेत त्याबद्दल संजय राऊत त्यांचं कौतुक करत असेल तर ही आनंदाची गोष्ट आहे परंतु या कौतुकामुळं येणाऱ्या काळात काहीतरी वेगळं समीकरण बनेल का भारतीय जनता पार्टी उभाटा गट मुंबई महापालिकेमध्ये एकत्र येईल का याबद्दलचं भाष्य मी करणार नाही ती योग्य वेळ नाही योग्य वेळी वरिष्ठ पातळीवर त्याबद्दल निर्णय घेतील परंतु आत्ता आम्ही महायुती म्हणून भरभक्कमपणे सोबत आहोत एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील हे महायुती म्हणून आम्ही एकत्रित लढतो आहे आणि महायुतीचाच महापौर होणार हे जवळपास नक्की आहे याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही आता संजय राऊतांना उपरती होऊन ते आमच्यासोबत येणार असतील तर त्याबद्दलचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल नाही नाही ते ते कौतुक करतायत तर कौतुकाचा अभि अभिनंदन केलं पाहिजे स्वीकार तर केला पाहिजे ना शिव्याचा स्वीकार आम्ही केला आहे तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या होत्या तेव्हाही आम्ही तो स्वीकार केला आहे आज ते कौतुक आहेत ते आम्ही स्वीकारतोय ते स्वीकारलं पाहिजे त्याबद्दल आमचं मोठं मन आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणतात की पुढच्या काळात नवी समीकरणं येतात का राजकारणामध्ये कुठे कधी कशी सन्माल जन्माल है ये न, जन्माला येऊ शकतात हे तुम्हाला देखील माहिती आहे ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीची समीकरणं संजय राऊतांच्या पुढाकारातून जन्माला आली परंतु त्याच महाविकास आघाडीला खड्ड्यात घालण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेनं देखील केलं आत्ताचं समीकरण एकच आहे देवाभाऊ एकनाथजी शिंदे याच्या पलीकडचं समीकरण आता नाही भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे विकसित महाराष्ट्रासाठी विकसित भारतासाठी जो कोणी आमच्या सोबत येईल त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय फक्त फक्त त्यांनी ज्या पद्धतीनं हिंदुत्वाबद्दल प्रतारणा केली ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पायदळी तोडले ते त्यांना उपरती झाले असेल आणि पुन्हा नव्या मार्गावर यायला तयार असतील तर त्यांचं स्वागत वरिष्ठ पातळीवर निश्चित होईल अरे प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भवन असतं काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होते मग काश्मीरच्या लोकांनी विरोध करायचा का महाराष्ट्र भवन आम्ही करू देणार नाही ना। उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन होते तिथं आपण तिथं अयोध्येतल्या लोकांनी विरोध केला का तिथं महाराष्ट्र भवन होऊ देऊ नका राज्य आपलं देश आपला एक आहे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भवनं असतात तसं महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैरवाटायचं काय करणं आहे बिहारमध्ये देखील आपलं भवन आहे दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन आहे त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा पद्धतीचे सदन केलं असतात भवन असतात तिथल्या बाहेरून आलेल्या पाहुण्यांची सोय त्या ठिकाणी व्हावी हा त्या त्यातला हेतू असतो त्यामुळं विनाकारण मनसेनं अशा पद्धतीचा प्रांतवाद करू नये माझी सन्माननीय राज ठाकरेंना विनंती आहे की अशा पद्धतीचा प्रांतवाद केल्यामुळं भाषेचा वाद केल्यामुळंच आपल्या पक्षाची काय अवस्था झाली याचा विचार देखील त्यांनी केला पाहिजे नाही मराठी भवनाचं काम होतंय आपलं अयोध्येमध्ये मध्ये देखील महाराष्ट्र भवन होतंय याच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होतंय याच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन सुरू झालंय याच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे आणि महाराष्ट्रात देखील महाराष्ट्रात आपणच आहोत त्यामुळं मराठी भवन उभं करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुती निश्चितपणे करेल एक मिनिट ज्या पद्धतीनं यम आय एम फोपवण्याचं काम काही लोकांकडनं केलं जातं आहे ही, ही पुढच्या काळासाठी देखील चिंतेची गोष्ट आहे यम आय एमसारखी पार्टी मोठ्या प्रमाणात निवडून ने येते मालेगाव असेल आमच्या मानखोदमध्ये जवळपास पाच सहा यम आय एमचे नगरसेवक निवडून आले तर याचा विचार देखील महाराष्ट्रातील जनता पुढच्या काळामध्ये निश्चित करेल स yes, दोन हजार नाही माझी संजय राऊतांना एकच विनंती आहे की आपण देखील एकदा जनतेमधून निवडून यावं जनतेतून निवडून येणं काय असतं याचा अनुभव या घ्यावा मागच्या दाऱ्यानं तुम्ही मला वाटतं चार पाच वेळेला मागच्या दाऱ्यातनं राज्यसभेत गेलात एकदा हिंमत असेल तर जनतेमधून निवडून या आणि मग इतरांना शिव्या घ्याला इतरांना अश्लील भाषेत शिवीगाळ करा कारण जनता जनार्दन हे सर्वस्व असतं जनता जनार्दनांचे आशीर्वाद एकदा घेऊन बघा जनता कशा पद्धतीनं निवडून देते आणि निवडून दिल्यानंतर कशा पद्धतीनं जनतेची सेवा करावी लागते याचा अनुभव एकदा संजय राऊतांनी घ्यावी सातत्यानं मागच्या दारानं निवडून यायचं आता पुढच्या वेळेला मागच्या दारानंही संजय राऊतांना संधी मिळणार नाही कारण उभाटा गटाकडे तेवढी मतं नाहीत त्यामुळे यानिमित्ताने संजय राऊतांना एक संधी आहे की विधानसभा होऊ द्या आणखी काय लोकसभा होऊ द्या या पुढच्या दारानं संजय राऊतांनी यायचा प्रयत्न केला पाहिजे त्यासाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि खूप खूप आभार मानतो धन्यवाद नवाब मलिकांना मला एवढंच सांगायचंय नवाबजी नवनाथ बन घासून नाही तर ठासून मानखुर्द मध्ये आला आलाय तुम्ही सांगितलं होतं की नवनाथ बन चार नंबरला जाईल तुमचा पक्ष मला वाटतं पाच नंबरला गेलाय आणि स्वतः नवाब भाई दे नवाब भाई आमच्या मानखोडमध्ये मा निवडणुकीला उभे होते नवाबभाई स्वतः पाच नंबरला गेले होते आणि आज देखील नवाबभाईंचा पक्ष जो मानखोड शिवाजीनगरच्या एकशे पस्तीस वॉर्डमधून निवडणूक लढत होता त्यांचा पक्ष पाच नंबरला गेला आहे त्यामुळं नवाब भाई यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं एवढीच माझी या निमित्ताने त्यांना विनंती आहे

आपला भाजपचा खासदार पराभूत झाला होता त्याच मानखूर शिवाजीनगरचा बदला घेण्याचं काम भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ते मानखूरच्या जनतेने घेतलेला आहे हा जनतेचा विजय हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा विजय आहे हा नवनाथ बनचा विजय नाही वर्षानुवर्ष संघर्ष करणाऱ्या जनतेचा विजय आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे नाही त्यांच्या मनामध्ये काय माहीत नाही कारण ज्या पद्धतीनं उबाटा गटाकडे सदस्य नाही आणि पुढच्या वेळेला उबाटा गट हा संजय राऊत यांना राज्यसभेत पाठवू शकत नाही याच्या आधी आपल्याला खासदारकी राहुल गांधींकडनं मिळावी यासाठी ते राहुल गांधींचंही कौतुक करत होते राहुल गांधींना देशाचं पंतप्रधान करण्याचं स्वप्न संजय राऊतांनी बघितलं होतं संजय राऊत अशी खूप स्वप्नं बघतात परंतु त्यांची स्वप्नं कधीच पूर्ण होत नाहीत

दो और एक और एक सरकार वो बिल्कुल संबंध बिगड़े नहीं है हम एक साथ हैं महायुति के साथ आदरणीय देवेंद्र जी फडणवीस एकनाथ जी शिंदे अजित दादा पवार राज्य में अच्छी से तरह से सरकार चला रही है हमारे संबंध कहीं बिगड़े नहीं है स्थानिक नेताओं ने कई जगह युति होने के न होने के कारण एक दूसरे के हम खिलाफ़ लड़े थे लेकिन वहाँ भी हमारी फ्रेंडली फाइट थी कहीं भी किसी भी बडे नेता ने एक दूसरे के खिलाफ कडी टिप्पणी नहीं की थी तो इसमें कोई संबंध बिगडने का सवाल ही नहीं आता दोन हजार एकोणतीस ला देखील आम्ही महायुती म्हणूनच निवडणूक लढू नमस्कार भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत आज जनाब संजय राऊत यांनी परत एकदा खयाली पुलाव शिजवायला सुरुवात केली आहे की, की मुंबईमध्ये त्यांचा महापौर होणार मला संजय राऊतांना इतकंच सांगायचं आहे मुंबईकरांनी हा कौल महायुतीला दिला आहे त्यामुळं मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार संजय राऊत तुम्ही कितीही स्वप्न बघितले तरी ती तुमची स्वप्न कधीही पूर्ण होणार नाहीत महाराष्ट्रातल्या जनतेनं देवाभाऊंवर विश्वास ठेवला आहे आणि त्यामुळं जवळपास पंचवीस महापालिकेमध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता आली आणि मुंबई महापालिकेमध्ये सुद्धा महायुतीचाच महापौर होणार संजय राऊत यांनी उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचं स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न कधीही पूर्ण झालं नाही मुंबईमध्ये उभाटा गटाचा महापौर करण्याचं स्वप्न बघितलं होतं संजय राऊतांचं हेही स्वप्न पूर्ण होणार नाही संजय राऊत यांनी राहुल गांधींना पंतप्रधान करण्याचं स्वप्न बघितलं होतं तेही स्वप्न पूर्ण झालं नाही संजय राऊतांचं चौथं स्वप्न अजून एक अपुरं राहणार आहेत संजय राऊत पुढच्या वेळेला राज्यसभेचे खासदार देखील बनणार नाहीत कारण ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची प्रतारणा करण्याचं काम त्यांचे विचार पायदळी तोडवण्याचं काम तुम्ही आहे महाराष्ट्रातील जनता तुम्हाला धडा शिकवते मुंबईच्या जनतेनं देखील तुम्हाला धडा शिकवलाय राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं परंतु सध्या अशी कुठलीही चर्चा नाही महायुतीचा महापौर होणार हे अतिशय स्पष्ट आहे एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील आमचे दोन्ही वरिष्ठ नेते आहेत ते म आदरणीय देवेंद्रजी जेव्हा दावसून परत येतील तेव्हा एकनाथजी शिंदे देवेंद्रजी बसतील आणि त्याबद्दल योग्य ती चर्चा होईल भारतीय जनता पार्टी शिवसेनेची महायुती आहे आणि अतिशय भरभक्कम आहे त्यामुळे कुठेही इतर कुणाशी चर्चा करण्याचा सध्या प्रश्नच येत नाही एकनाथजी शिंदे यांनी देखील स्पष्ट सांगितलंय की आम्ही महायुती म्हणूनच महापौर बसवणार आहोत एकनाथजी शिंदे यांनी सगळ्या नगरसेवकांची ओळख व्हावी कारण काय बऱ्याच वेळेला नवीन नगरसेवक असतात त्यांचा परिचय नसतो ती ओळख व्हावी जनतेची सेवा कशा पद्धतीनं करायचं याचं मार्गदर्शन व्हावं यासाठी सगळ्या नगरसेवकांना एकत्रित ठेवलेलं आहे त्यामुळं या एकत्र